नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लेटेस्ट ट्रेंडिंग अशी स्लीव्ज डिझाईन, जे की आताच्या सीझनमध्ये खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप he G sleeves design कशा प्रकारे तयार केलेली आहे ते सर्व कळेल आणि तुम्हाला पाहून लगेच शिवता येणार आहे. तर खूप सोपी आणि सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग आपल्याला ब्लाऊजची स्लीव्ह डिझाईन बघायची आहे. तर पाहू शकता इथे जी आहे ते बाही आपण मापाची जे काही आपलं माप आहे त्याप्रमाणे इथे कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे मेन फॅब्रिकवर आपण आतमधल्या साईडनी अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि अस्तर जे आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे जोडून आता आपल्याला जो आपण मेन फॅब्रिक आहे तो बाहेर आलेला आहे, त्याच्यावर आपला तो अशा प्रकारे आपल्याला बाहेर आलेला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता इथे आपली जी आहे अस्तर बाहीला अगदी परफेक्ट असं जोडून झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला जे काही बाहीची डिझाईन करायची आहे तर ती आता आपण इथे कट करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि त्यानंतर आता बाहीचा आपण मिड पॉईंट काढून घेतलेला आहे. बाहीची उंची जी आहे ती आपल्याला शिवून साडे दहा इंच यायला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे आपली बाहीची उंची इथे आपण घेऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पेपर कॅनव्हासवर जे काही आपल्याला डिझाईन तयार करायची ती टाकायची आहे. तर पाहू शकता पेपर कॅनव्हासवर मी इथे सहा इंचावर इथे एक मार्क केलेला आहे, चार इंचावर सॉरी. आणि त्यानंतर इथे जो बॉक्स तयार करायचा आहे तो तीन इंचावर इथे रुंदीला घेतलेला आहे आणि उंचीला चार इंच घेतलेला आहे. अशा प्रकारे इथे आपण एक पहिले बॉक्स तयार करणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी काही डिझाईन आहे ती काढायची आहे. तर पाहू शकता इथे मिड पॉईंट काढलेला आहे आणि त्यानंतर साईडनी पाव पाव इंच एक्स्ट्राचं आपण इथे वाढवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पानचा आकार जो आहे तो इथे पानचा आकार बरोबर व्यवस्थित काढायचा आणि त्यानंतर पहिले आता आपल्याला बाहेरच्या साईडनी पानचा आकाराचा कट करायचा आणि त्यानंतर आतमधल्या साईडला जो आपण काढलेला आहे तो अशा प्रकारे इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपला परफेक्ट असा जो काही आपल्याला शेप द्यायचा आहे तो इथे आपला तयार झालेला आहे. आणि ही जी ब्लाऊज डिझाईन आहे तुम्ही कोणत्याही साडीच्या ब्लाऊजवर तयार करू शकता, जसं की काठपदरच्या साडीवर किंवा वर्कच्या साडीवर, कुठल्याही साडीवर तुम्ही ब्लाऊज डिझाईन तयार केली तर खूपच छान उठून दिसणार आहे. तर ही लेटेस्ट ट्रेंडिंग आत्ताची सध्याच्या ह्या सीझनमध्ये खूप चालणारी ब्लाऊज डिझाईन आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला पहिले साईडनी शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आतमधला जो भाग आहे तो पण आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपला जो पॅच आहे तो तयार झालेला आहे आणि त्यानंतर याला आपल्याला बाहेरच्या साईडनी आपल्याला शिलाई मारून आतमध्ये पलटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे बाहेरच्या साईडने अशा प्रकारे आपल्याला पहिले टाचणीने पिनअप करायचं, याच्यासाठी की आपला जो पॅच आहे तो इकडे तिकडे हलणार नाही, कारण आपला जो कापड आहे मेन फॅब्रिक तो आहे सिल्कचा, तर त्याच्यावरून आपली जो पॅच आहे तो इकडे तिकडे सरकला सरकायला नको आणि आपली जी डिझाईन आहे त्याचा शेप बिघडायला नको, यासाठी आपल्याला काळजी घ्यायची.
की टाचणीनं पिनअप करायचं आणि त्याच्यामुळे आपल्याला शिवायला पण सोपं पडतं. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला बरोबर का जिथून आपला मार्क केलेला आहे त्या मार्कहून आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो पॅच आहे आतमधल्या साईडनी अगदी व्यवस्थित पलटल्या जाईल. तर अशा प्रकारे इथे आपण पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्या साईड त्यानंतर बघू शकता इथे आता आपल्याला जो आतमधला आहे तो इथे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला जो पॅच आहे तो आतमधल्या साईडने पलटणार. आणि त्यानंतर इथे जो कर्व आकार आहे, पानचा जो शेप आहे त्याला आपल्याला असे असे नॉट लावून घ्यायचे आहे, कट लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इथे कट लावल्यानंतर आपला जो पॅच आहे तो अगदी व्यवस्थित इझिली आपला पलटला जाणार आणि त्याचा शेप जो आहे तो पण अगदी व्यवस्थित येणार आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे पूर्ण कैचीच्या साईडनी थोडे थोडे आपल्याला इथे कट लावून घ्यायचे आहे आणि कट लावताना काळजी घ्यायची की आपला जो कट आहे तो शिलाईच्या बाहेर जायला नको, नाहीतर मग आपला जो शेप आहे तो बिघडण्याचे चान्सेस असतात. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपला जो पॅच आहे तो पॅच अशा प्रकारे आतमधले पलटून घेतलेला आहे. तर पाहू शकता अगदी प्रॉपर असा आपला पानचा शेप जो आहे तो इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही याच्यावरून इस्त्री फिरवली तरी चालेल किंवा इथे मी दाब शिलाई मारत आहे. तर इथे वरून आपल्याला दाब शिलाई द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरून जे काही लेस लावायची आहे ती लेस लावायची असतं. तर इथे अशा प्रकारे अगदी काठावर आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई. तर इथे अशा प्रकारे खूप सुंदर इथे अशा प्रकारे आपला जो ब्लाऊज डिझाईन आहे ती तयार होणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपला जो आहे तो पॅच इथे मी शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला वरून लावायची आहे लेस. तर पाहू शकता इथे कॉन्ट्रास्टमध्ये लेस वापरलेली आहे. तर तुम्ही इथे कुठल्या पण प्रकारची तुमच्या ब्लाऊजला जे सूट होत असणार, मॅच होत असणार ते ब्लाऊज ती लेस वापरून घ्यायची आहे आणि अगदी आपल्याला लेस जी आहे ती कडेने लावून घ्यायची आहे आणि प्रॉपर पद्धतीने आणि कडेने लेस लावताना इथे आपल्याला काळजी घ्यायची, लेस जी आहे ती एकदम आतमध्ये पण लागायला नको, कारण की ती ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला मग ते अशी रुतल्यासारखी होते. ते त्यासाठी आपल्याला बरोबर कडेने अशा बाहेर थोडीशी येईल अशा प्रकारे आपल्याला लेस लावायची आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर इथे अशा प्रकारे आपण लेस लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लावायची याच्यामध्ये जी पॅच आहे बो टाईप तो लावायचा आहे आहे तर समोर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला फिनिशिंगसाठी सगळे धागे जे आलेले असतात ते पूर्ण आपल्याला इथे कट करून घ्यायचे असते आणि त्यानंतर खालून पण आपल्याला इथे अशा प्रकारची लेस लावून बाही जी आहे ती डेकोरेट करायची आहे. ही जे आहे ते आपल्या बारीक बारीक आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या. तर पाहू शकता इथे जे आता आपल्याला बो तयार करायचा आहे, तर हा जो कापड घेतला आहे मी उंचीला सहा इंच घेतलेला आहे आणि साईडने एक एक इंच सोडून इथे बाहेर अशा प्रकारे दोन साईडनी शिलाई मारून घेतलेल्या आहे आणि जो मधला जो आहे तर तो आपल्याला कापड आता उलटून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला जो बो इथे अशा प्रकारे तयार होणार आहे. <clears throat> तर बो तयार करण्याचे आणखी आपल्याला खूप सारे प्रकार आहे. तर गोल आकारामध्ये, चौकोनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण जे आहे ते बो अशा बो अशा प्रकारे तयार करू शकतो. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे मी तयार केलेला आहे आणि त्यानंतर मधातून इथे याला सुईने सुई धाग्याने टाचून घ्यायचं किंवा अशा प्रकारे दोरा जो आहे तो गुंडाळून इथे किंवा लेस पण तुम्ही <clears throat> लावू शकता. तर खूप सुंदर इथे अशा प्रकारे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बो तयार करून दाखवला. हा तर पाहू शकता इथे अशा प्रकारे तयार झालेला आहे अशा पद्धतीने आणि त्याला मधातून आपल्याला अशा प्रकारे गाठ बांधून घ्यायची की जेणेकरून तो धागा निघाला नाही पाहिजे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आता हा जो बो आहे आपल्याला जो <clears throat> स्लीव्हची डिझाईन तयार केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरून याला आपला लेसनी पण डेकोरेट करायचं आहे. तर पाहू शकता इथे लेस जी बोला जे आहे ते आपण लेस लावून घेतलेली आहे आणि खालून आता याला त्रिकोणी अशा प्रकारे फुल तयार करून घ्यायचे की त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये आणखी छान असा लुक येणार आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला अशा प्रकारे त्रिकोणी फुल तयार करून ते आपल्याला सरळमध्ये उलटून घ्यायचे. तर इथे अशा पद्धतीने पाहू शकता खूप सुंदर इथे कुठल्याही साडीवर तुम्ही बा साडीच्या ब्लाऊजला तयार करू शकता खूप सोप्या पद्धतीने आणि दिसायला पण खूपच सुंदर आहे. तुमच्या साडीचा आणि <clears throat> ब्लाऊजचा खूपच जास्त एकदम हटके लुक देणारी ही जी बाही डिझाईन आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा आताच्या या सीझनमध्ये, कारण आता खूप सारे सणाचा सीझन चालू झालेला आहे. तर आपल्याला नवनवीन साड्या लागतात, ब्लाऊज लागतात, त्याच्यावरती तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं तर तुम्हाला आजची बाहीची डिझाईन. तर पाहू शकता इथे अशा प्र पद्धतीने इथे आपण लेसचं फूल तयार करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला जे आहे ते आतमधल्या साईडनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण तर पाहू शकता मंडळी इथे अशा पद्धतीने आपली बाईची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सुंदर अशी बाईची जी स्लीव्ह डिझाईन आपली इथे अशा पद्धतीने शिवून बघा तर खूप सुंदर आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.